कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा. सरकारी कोट्यातील घरांच्या कागदपत्रांमध्ये फेरफार प्रकरणी कोकाटे दोषी. अखेर सुरेश धस यांनी मुंडेंचा मागितला राजीनामा. मागणी नसतानाही कोट्यावधींची खरेदी केल्याचा आरोप. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता. आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभारांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्तावांबाबत केले गंभीर आरोप. शिंदे फडणवीसांमध्ये कोल्ड वॉर सुरूच. मुख्यमंत्र्यांकडून शिंदेंनी मंजुरी केलेल्या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या 9 लाखांवर. 1500 रुपये बंद होणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. एप्रिल मे मध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंचं वक्तव्य, मी धक्का पुरुष, कोण किती धक्के देतं पाहू, ठाकरेंचा शिंदेंना इशारा.